हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन व्लॉगला करते आहे सुरुवात. तर मला व्हिडिओच्या सुरुवातीला एक प्रश्न विचारायचा आहे सर्वांना, त्यांनी मला कमेंट्समध्ये उत्तरं द्यायचीच आहे, सगळ्यांनी द्यायची आहे की तुम्हाला युनिवर्स युनिवर्सवरती किती विश्वास आहे आणि पॉझिटिव्ह विचार करण्यावरती किती विश्वास आहे. म्हणजे आपण युनिवर्सकडे जर अगदी मनापासून एखादी जर इच्छा मागितली तर ती इच्छा आपली पूर्ण होतेच, किंवा आपण काही पॉझिटिव्ह विचार केले ना तर त्या गोष्टी पॉझिटिव्हच घडत चालतात. या गोष्टींवरती कोणाकोणाचा विश्वास आहे त्यांनी मला कमेंट्स करून नक्की सांगा. हे विचारण्यामागचं कारण असं आहे की मी ह्या गोष्टी खरंच म्हणजे जवळून अनुभवते किंवा माझा युनिवर्सवरती खूप विश्वास आहे. तर तुम्ही म्हणाल व्हिडिओच्या सुरुवातीलाच हिनी हे काय असं युनिवर्स पॉझिटिव्ह विचार वगैरे असं का म्हणजे मी सुरुवात केलेली, तर त्याचं कारण असं की जसं तुम्हाला थंबनेलवर समजलंच असणार आहे की मी थंबनेलवर दिलेलं आहे की माझी ब विश लिस्ट म्हणजे जी बकेट लिस्टमधली विश आहे ती कंप्लीट झाली, किंवा युनिवर्सवरती माझा खूप विश्वास आहे, किंवा माझी लाईफमधली जी खूप मोठं स्वप्न होतं ते पूर्ण होणार आहे किंवा झालं आहे, हे सगळं काही मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सो ते काय स्वप्न आहे आणि ते कसं माझं पूर्ण झालं किंवा माझी बकेट लिस्टमधली विश कोणती होती ते तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर थोडासा आयडिया तुम्हाला आलीच असणार आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही बघताच आहे. तर हो, म्हणजे आम्ही टी व्ही एसच्या शोरूमला आलेलो आहोत आणि टी व्ही एसच्या शोरूमला किंवा आपण गाड्यांच्या शोरूमला का येतो, तर एखादी गाडी आपल्याला परचेस करायची असेल तेव्हाच आपण येतो. तर हो, माझ्या लाईफमधलं हे छोटंसं पण माझ्यासाठी एकदम मोठं असं स्वप्न स्वप्न होतं आणि ते सत्यात उतरलेलं आहे. फायनली माझ्या मिस्टरांनी म्हणजे माझ्यासाठी गाडी ही घेतलेली आहे. सो आम्ही आता शोरूमला आलेलो आहोत ना, तर माझ्यासाठी गाडी घेण्यासाठीच आलेलो आहे. तर आज मला ना ह्या व्हिडिओमधून हे सांगायचं आहे की पॉझिटिव्ह विचार आणि युनिवर्सकडे मागितलेली कोणतीही पॉझिटिव्ह गोष्ट ही पूर्ण होते म्हणजे होतेच. याचा ना म्हणजे अनुभव म्हणाल ना तर मला कॉलेजच्या दिवसांपासून आहे. माझी एक फ्रेंड होती स्मितल नावाची. सो तिने मला ह्या गोष्टी खूप शिकवलेल्या आहे की तू जर युनिवर्सकडे जर अगदी मनापासून कोणती गोष्ट मागितली ना तर ती तुझी पूर्ण होणारच. आणि पॉझिटिव्ह विचार जर ठेवले ना आपल्या लाईफमध्ये, उशिरा का होईना पण त्या गोष्टी होतात म्हणजे होतात, त्या गोष्टी चांगल्या गोष्टी आपल्या युनिवर्सही पूर्ण करतो म्हणजे करतोच. सो ती गोष्ट आज माझी फायनली पूर्ण होणार आहे. आम्ही टी व्ही एसच्या शोरूमला आलेलो आहोत आणि माझी म्हणजे तुम्हाला सांगते जवळजवळ बारा तेरा वर्षापासूनची जी इच्छा होती, जशी मी अठरा वर्षाची झाले म्हणजे अठरा वर्षाची झाल्यानंतरच आपल्याला गाडी चालवण्याची अथॉरिटी असते, हो की नाही. तर तेव्हापासून तर आज माझं एज खूप आहे, मी तुम्हाला सांगू नाही शकत. तर त्या एजच्यानुसार म्हणजे सांग म्हणायला गेलं तर त्या दिवसापासून माझी इच्छा होती की माझ्याकडे एक स्वतःची माझी गाडी असावी. भले मला अजून गाडी शिक म्हणजे शिकलेली नाही आहे पाहिजे तशी, थोडीफार प्रमाणात येते, पण पूर्ण अशी शिकलेली नाही आहे. पण तरी माझी इच्छा होती की माझ्याकडे स्वतःची माझी गाडी असावी. सो ती इच्छा माझी आज फायनली माझा नवरा पूर्ण करणार आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी कोणती गाडी घेतली, कितीला घेतली, परत कोणतं मॉडेल घेतलं, कोणत्या कंपनीचं मॉडेल घेतलेलं आहे, सर्व काही तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर बघा, आता कोणत्याही कामाची सुरुवात असेल, जसं माझा माझ्यासाठी माझा नवरा महत्त्वाचा आहे, तेवढंच माझ्यासाठी माझा भाऊ आणि भाऊजाईसुद्धा महत्त्वाची असते. सो कोणत्याही कामाची सुरुवात करताना चांगलं वाईट डिसिजन असेल माझ्या लाईफचे, तर ही मी माझ्या भावाला विचारून करत असते. आणि सोने पे सुहागा म्हणजे माझी म जी भाऊजाई आहे, वहिनी आहे, ती ह्या फील्डमध्येच का म्हणजे काम करत होती. ॲक्च्युली प्रेग्नन्सीमुळे तिने ब्रेक घेतलेला आहे. सो ह्या फील्डमधली तिला प्रू पूर्णपणे माहिती असल्यामुळे तिचासुद्धा मला खूप म्हणजे खूप सपोर्ट झाला गाडी परचेस करण्यासाठी. सो आम्ही सगळं काही त्या दोघांवर सोडून दिलं की गाडी चॉईस करण्यापासून तर तिची अमाऊंट ठरवण्यापर्यंत किंवा जे काही डॉक्युमेंट असेल ते सगळं काही अक्षू म्हणजे माझी वहिनी आणि माझ्या भावानीच आम्हाला हेल्प केली. त्यानंतर डॉक्युमेंटेशनला खूप वेळ होता, त्यामुळे मध्यंतरी खूप भूक लागली आम्हाला, त्यामुळे आम्ही थोडासा लाईट लाईट नाश्ता करण्यासाठी एक छोट्याशा हॉटेलमध्ये आलो आणि छानसा आता आम्ही नाश्ता वगैरे करून घेतला आहे. त्यानंतर पुन्हा डॉक्युमेंटचं काम पूर्ण झालं. फायनली माझी गाडी कोणती घेणार आहे हे आमचं फायनली ठरलं आणि डाऊन पेमेंट जो काही असतो तो डाऊन पेमेंटसुद्धा म्हणजे भरलेला आहे. सो मी ह्या व्हिडिओमधून माझ्या नवऱ्याला इतके आभार मानणार आहे ना माझ्या नवऱ्याचे. आणि माझा नवरा खरंच सांगेल ना तुम्हाला, सांगू ना की माझी अशी एकही इच्छा नाही की ते माझी पूर्ण करत नाही. त्यांची जेवढी कॅपॅसिटी आहे, फायनान्शियली जेवढी त्यांची कॅपॅसिटी आहे ना, ती ते असेल त्यांच्यामध्ये बजेटमध्ये बसण्यासारखं. सो त्या मा ते माझी पूर्ण म्हणजे इच्छा ह्या करतच असतात. जसे त्यांना जमेल, ज्या वेळेस त्यांना जमेल, उशिरा का होईना, पण त्या ते माझी इच्छा ही पूर्ण करतच असतात. सो फायनली दीपकने माझी इच्छा पूर्ण केलेली आहे. सगळ्या डॉक्युमेंट्स वगैरेवरती मी सह्या करते आणि माझ्या नावावरती गाडी निघते किंवा गाडीचं लोन होतं आहे याचे मला खूप म्हणजे खूप आनंद होतो आहे. सो एका दिवसाचं तर काम नाही आहे गाडीचं परचेस करून आणि किंवा मग आपल्या हातामध्ये गाडी घेणं. कॅश नव्हती, लोन होतं, त्यामुळे त्या गोष्टीसाठी थोडासा वेळ लागतो. सो मी दोन दिवसाचा व्हिडिओ हा ॲड करून तुमच्यासोबत शेअर करते. तर दुसऱ्या दिवशी मग आमचं म्हणजे आदल्या दिवशी सगळं डॉक्युमेंटेशनचं काम कंप्लीट झालं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही फायनली फ्रेश होऊन मस्त अशा तयार होऊन गाडी घेण्यासाठी आता निघालो आहोत. तर वेदांत आणि मी रिक्षाने आधी निघालो आणि दीपक कंपनीमधूनच आम्हाला डायरेक्ट घ्यायला येणार आहे, कारण की एकच गाडी असणार आहे आणि मला अजून गाडी व्यवस्थित चालवता येत नाही आणि डायरेक्ट गाडी रस्त्यावर घेऊन चालवणं रिस्की ठरेल. त्यामुळे मग दीपक येणार आहे आणि तिथून मग आम्ही गाडी परचेस करणार आहे. सो आता द्वारकेवरती थांबलेलो आहोत आणि दीपक आम्हाला इथे पिकअप करायला येणार आहे. व्हिडिओ आज नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. मी कोणती गाडी घेतली, कोणत्या कंपनीची घेतली हे व्हिडिओच्या शेवटला तुम्हाला मी दाखवणार आहे.
फक्त आजच्या व्हिडिओमधून ना जी काही माझा आनंद आहे ना तो तुमच्यासोबत मला शेअर करायचा होता. आणि डेली व्लॉगिंगमध्ये तर असतंच की काय परचेस करणार आहे काय नाही किंवा काय माझं डेली व्लॉगिंगमध्ये चाललं आहे ते तुमच्यासोबत शेअर करणं. सो फायनली आता कुठेही जास्त वेळ न घालवता मी माझ्या गाडीचा लुक तुमच्यासोबत शेअर करते किंवा कोणत्या कंपनीची गाडी घेतली हे तुम्हाला दाखवते. सो फायनली मी तुम्हाला गाडीचा लुक दाखवलेला आहे. गाडी ही ज्युपिटर, टी व्ही एसची ज्युपिटर अशी गाडी आहे आणि माझ्यापेक्षा दीपकलाच किती आनंद झालेला आहे गाडीची चावी माझ्या हातात देताना. ऑल ओव्हर माझ्या सगळ्याच फॅमिलीला आनंद झाला, कारण की लाईफमधली एक स्टेप आपण जेव्हा पुढे जातो तेव्हा खरंच सगळ्यांना आनंद होतो आणि आपल्याला तर त्याहूनही आनंद होत असतो. मला सुद्धा खरंच खूप हॅपी आहे मी, कारण माझी जी बकेट लिस्टमधली जी विश आहे दोन नंबरची ली-, म्हणजे तशी तर लिस्ट आहे ना खूप मोठी आहे. बकेट लिस्टची जी विश असतात आपल्या त्या खूप खूप साऱ्या आहेत माझ्या. त्यामधल्या दोन विश या कंप्लीट झाल्या, ते म्हणजे माझी स्वतःची गाडी हो-, हवी होती मला आणि दुसरी म्हणजे माझ्या मुलाने, अ, टी व्ही सिरियलमध्ये काम करावं, सो म्हणजे टी व्हीवर तो एकदा झळकावा, ही सुद्धा विश माझी ऑलरेडी कंप्लीट झालेली आहे आणि गाडीची पण विश आता कंप्लीट झालेली आहे. सो युनिवर्सकडे आपण मनापासून काही मागा, पॉझिटिव्ह विचार ठेवा, नक्की आपल्या लाईफमध्ये यश आपल्याला मिळत असतं. उशिरा का होईना पण यश आपल्याला हे नक्की मिळत असतं. तर, अ, तुम्हीसुद्धा असे काही विश मागत असाल किंवा तुमच्यासुद्धा काही अशा इच्छा असेल ते त्या ना इच्छा एकदम मनापासून युनिवर्सकडे मागा, तुमच्या इच्छा ह्या नक्की पूर्ण होतील आणि माझीसुद्धा इच्छा ही पूर्ण झालेली आहे. तर, अ, व्हिडिओ इथेच सोडून जाऊ नका. जर तुम्ही व्हिडिओला जर आवडला असेल, माझे विचार तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता नवीनच एक आपलं फंक्शन आलेलं आहे यूट्यूबकडून हाईप्स, सो ते हाईपसुद्धा तुम्ही प्रेस करायला विसरू नका. आणि चला आता फायनली गाडी घेऊन आम्ही निघालेलो आहोत. कसा वाटतोय गाडीवरचा लुक आणि आमची छोटीशी स्मॉल फॅमिली आवडली असेल तर नक्कीच लाईक कराल. सो आता आम्ही घराकडे आमचं पदार्पण करत आहोत, कारण घरी गेल्यानंतर गाडीची पूजा वगैरे सुद्धा करायची आहे. तर आता घरी पण पोहोचलेलो आहोत आणि आमच्या घरामधल्या सगळ्यात मोठ्या, अं, ताई म्हणजे ननंद, माझ्या ननंदताई, सो, अं, नंदेने नंदेच्या हातून मी आधी पूजा करून घेतली, कारण की आमच्या घरामध्ये सगळ्यात मोठ्या त्याच आहे. तर त्यांच्या हातून मस्त अशी पूजा वगैरे करून घेतली. तर चला फायनली गाडी तर आणलेली आहे घरी, पण तिला अशीच उभी करून चालणार नाही आहे. तिला शिकण्याचा सुद्धा मी म-, पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. पूर्ण पॉझिटिव्ह एनर्जीने गाडी शिकण्याचा प्रयत्न करणार आहे. आता सगळ्यांना, सगळ्या लेडीजला गाडी अगदी छानपैकी चालवता येते, चांगल्या पद्धतीने हँडल करता येते, पण सुरुवातीला थोडीशी आपल्याला भीतीच वाटत असते. सो जमलंच तर उद्यापासून किंवा जसं जमेल तसं गाडी शिकण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे आणि युनिवर्सकडे ते सुद्धा म मनापासून मागणार आहे की युनिवर्स प्लीज मला गाडी लवकरात लवकर जमू दे, लवकरात लवकर माझी गाडी शिकण्याची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे. स्वामींचा आशीर्वाद आणि युनिवर्सकडे मागितलेली मनापासून पॉझिटिव्ह एनर्जीनी म चांगली इच्छा ही नक्कीच पूर्ण होत असते. सो ह्या व्हिडिओमधून मला तुम्हाला हे सांगावंसं वाटतं, ज्या काही तुमच्या इच्छा असतील ना तर त्या नक्की मनापासून स्वामींकडे आणि युनिवर्सकडे मागा, त्या नक्कीच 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 पूर्ण होतात. जशी माझी झाली तशी तुमचीही होणार. सो चला तुम्ही पण तोंड गोड करायला या, तुम्हाला ही मस्त असे पेढे भरवते. आणि पहिले माझ्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना मोठ्यांना वगैरे पेढे देऊन घेतले. आणि कसा वाटला आजचा व्लॉग, आजचा व्हिडिओ, माझी गाडी कशी वाटली ना पहिले ते मला कमेंट्स करून नक्की सांगा की तुम्हाला गाडी कशी वाटली. ज्युपिटरचं मॉडेल आहे आणि सगळे फीचर आहे त्यामध्ये. आता हळूहळू मी तुम्हाला सगळेची जानकारी म्हणजे सगळीची माहिती देईलच, जशी जशी मी चालवेल पुढे तशी तशी सगळी माहिती तुम्हाला मी देईलच. त्यानंतर गाडी घेऊन आलेली आहे मी स्वामींच्या मठामध्ये स्वामींचं दर्शन करण्यासाठी, कारण की Swami माझ्यासाठी सगळ्यात आधी आहे. सो गाडी वळण वगैरे झाली, त्यानंतर स्वामींच्या मठामध्ये आलो आणि स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं. स्वामींचे हे नवीनच मठ झालेलं आहे, हे सुद्धा तुम्हाला पूर्णपणे मी एक दिवस दाखवणार आहे. तिथे असलेले गायी वगैरे त्यासुद्धा होत्या, मस्त फुलं वगैरे लावलेले आहेत. आणि हे स्वामींचं संगमरवरीमधलं मस्त असं केंद्र आहे. सो हे सुद्धा तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आता व्हिडिओ खूप मोठा होऊन गेला असता त्यामुळे तो काही मी शेअर केला नाही. आणि स्वामींच्या दरबारामधून किंवा केंद्रातून गाडी अशी दर्शन करून आणलेली आहे. स्वामींचा अंगारासुद्धा लावला गाडीला. आणि इथे बघू शकता तुम्ही फायनली माझ्या ज्युपिटरचा, माझ्या या गाडीचा लुक. आता मला गाडीचं ना नाव पण ठरवायचं आहे, सो मला कमेंट्समध्ये सांगा बरं गाडीचं नाव काय ठेवूया. तर सगळ्यांना म्हणजे मिस्टरांचं म्हणणं चाललं होतं की जुपी जुप्पी ठेवूया आपण, कारण आमच्याकडे पल्सर आहे तर त्याचं तिचं नाव आम्ही ब्लॅक प्रिन्सेस ठेवलेलं आहे किंवा धनुसुद्धा म्हणतो तिला. सो हा आमचा एक फॅमिली मेंबरच झालेला आहे. तर त्याचं नाव मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.